येणाऱ्या अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने तयारीला गती दिली आहे. मंगळवार 16 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता काँग्रेस भवन अमरावती येथे अमरावती आणि बडनेरा विधानसभा प्रभारी डॉक्टर झिशान हुसेन यांच्या उपस्थितीत अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत पक्षाला निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी रणनीती आखण्यात आली. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि निवडणूक प्रचाराला गती देण्यासाठी अमरावती आणि बडनेरा विधानसभा अंतर्गत प्रत्येक प्रभागात ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. यामध्ये अविनाश पांडे प्रभाग क्रमांक 1, शेगाव रहाटगाव प्रभाग क्रमांक 2, संत गाडगेबाबा PDMC प्रभाग क्रमांक 3, नवसारी राजेश उर्फ बबलू देशमुख प्रभाग क्रमांक 5, महेंद्र कॉलनी कोमल बोथरा प्रभाग क्रमांक 7, जवाहर स्टेडियम विनोद मोदी प्रभाग क्रमांक 7, जवाहर स्टेडियम प्रभाग क्रमांक 18, संत कंवरराम नगर अशोक डोंगरे प्रभाग क्रमांक 9, वडाळी संजय वाघ प्रभाग क्रमांक 14, जवाहर गेट प्रभाग क्रमांक 17, गडगडेश्वर प्रभाग क्रमांक 19, साईनगर किशोर बोरकर प्रभाग क्रमांक 10, बेनोडा प्रभाग क्रमांक 11, रुक्मिणनगर फैजरपुरा नाना बारबुद्दे आणि नेमराज देशमुख प्रभाग क्रमांक 20, सुदगिरणी मोहम्मद सबीर भाई प्रभाग क्रमांक 21, जुनी वस्ती आणि सुरेश इंगडे प्रभाग क्रमांक 22, नवी वस्ती यांचा समावेश आहे. या निरीक्षकांना प्रभाग स्तरावर कार्यकर्त्यांसह समन्वय साधून स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेणे, पक्षाच्या ध्येय धोरणांचा प्रचार करणे आणि निवडणूक प्रचाराची रणनीती आखण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. बैठकीदरम्यान शहरातील अनेक नागरिकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सर्व उपस्थित कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करून अमरावती महानगरपालिकेत काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा संकल्प घेतला. बैठकीला खासदार बळवंत वानखडे, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, प्रदेश उपाध्यक्ष भैया पवार, प्रदेश महासचिव किशोर बोरकर, प्रदेश सचिव आसिफ तवक्कल, माजी स्थायी समिती सभापती बाळासाहेब भुयार, प्रदेश सचिव नजीर खान BK, महिला काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखडे, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अब्दुल रफिक पत्रकार, अल्पसंख्याक सेल प्रदेश महासचिव नसीम खान पप्पू, युवक काँग्रेस प्रदेश महासचिव फिरोज शहा आणि अमरावती युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष वैभव देशमुख यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते.
आमचे ऑब्झर्वर झिशान हुसेन, डॉक्टर झिशान हुसेन ते आलेले होते. उद्या येणाऱ्या हर्षवर्धन सपकाळ यांच्या येण्याच्या साठी तयारी, त्यांच्या आगमनाची तयारी आणि आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही इथे बैठकी आयोजित केली होती आणि काँग्रेस पक्षाला या अनुषंगाने तयार करण्यासाठी आम्ही
मधल्या काळात तुम्ही पाहिलं असेल, आपली सत्ता नव्हती, पण यांची पकड अशी होती महापालिकेत तिघांची की सत्ताधारी सुद्धा यांची सल्ला घ्यायला आणि महापालिकेत काय केलं पाहिजे हे सल्ला घ्यायला ते यायचे.
तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे. आणि यांचं सांगण्यासाठी विशेष तोच फायदा आपल्या पक्षाला मिळू शकतो जर आपण नियोजन केलं तर. कोणी येऊ यांच्याकडे, विलास भाऊ तो तिकडून त्या ऑपरेटरच्या तिथे बसून राहायचे ते खाली. कोण्याही पक्षाचा, कोणी जाती धर्माचा माणूस येऊ, कोणतं काम अरे बाबा फटकन इकडे चला, हे कधी करतं काम, चांगला दम देऊन त्याचं काम कसं होईल. म्हणून भाऊ हे विलास भाऊ बबलू भाऊ म्हणजे खालचे ते हे आपल्याला मान्य करावंच लागेल. आणि त्या काळात बघा तुम्ही भाजपचा महापौर होता, पण कधीही अधिकारी प्रशासन यांच्या नियंत्रणात होतं. आणि म्हणून आज शहरात, अनेक शहरात कान्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला यांचा डायरेक्ट नाव असलेला, परिचित असलेला माणूस मिळेल. त्याचा फायदा तुमच्यावर आहे, तुम्ही कसा तो घेऊ शकता म्हणून. मिलिंद भाऊचाही परिचय असा एकही शहरात नाही. पहा, आज विषय निघाला म्हणून सांगितलं पाहिजे काही गोष्टी. अमरावती विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना नोकऱ्या दिल्या. विलास भाऊ अनेक लोकांना जे नोकरीवर कधीच लागू शकले नसते तेही लोक नोकरीवर लागलेले आहेत, बरेच लागलेले आहेत. त्यांचा स्वभाव जे काय असेल आपापला असेल ते कधी सांगत नाही. तोही आपल्याला त्यांचा थेट संबंध क्रीडा क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो, व्यापारी असो, तोही आपल्याला उपयोग घेता येईल. मी हे भाषण करण्यापेक्षा हे का सांगतो, आपल्याला खजाना आहे ना, हा आपल्याकडे आज जो खजाना आहे याचा उपयोग आपण घेतला पाहिजे. मी एक उदाहरण सांगेन, माझंच निवडणूक ते सांगितलं पाहिजे आणि मी बळवंत भाऊ तर सांगायचंच आहे शेवटी. मी बबलू भाऊ आवारे नाही, आम्ही निवडणूक लढवली बच्चू तिकीट प्रभागात. तो प्रभाग कसा होता सांगायची गरज नाही, की इथे बच्चू तिकीटचे लोक आहेत. आज चांगला आहे, त्या काळात कसा होता जुन्या लोकांना माहिती. प्रचार करता करता असं आम्ही पायी फिरत होतो, एक महिला उमेदवार होते, त्यांचं नाव सांगणं बरं नसते. मग कोणी काय बोलले, अरे त्यांचं घर इथे जाऊ, चला इकडून. आम्ही सोबत होतो, बबलू भाऊ आवारे ताई. मग मी म्हटलं नाही असं नाही, ते जरी असतील पण ते आपले वोटर्स आहेत, मतदाते आहेत, आपण गेलं पाहिजे. हा तुम्हाला सर्वांना माझी विनंती, हा किस्सा जो सांग. मी गेलो त्यांच्या घरी, त्या बाईचे मिस्टर होते, ते आले. अरे त्यांनाही आश्चर्य वाटलं बाबा हे आमच्या विरोधात असताना हे आले कसे काय? मग मी त्यांना विनंती केली, बबलू भाऊ म्हटलं हे पहा काका, तुम्ही तरी मला म्हणता तेवढं करा, मी तुमचा मुलगा. ते वा म्हणे, काय तुमची हिंमत आणि काय तुमचं मन, आमच्या घरी आले म्हणे. आणि मला त्यांनी कानात सांगितलं, भाऊ किशोर जा तुम्ही, तुम्ही बरोबर बोलता. आणि मला खात्री आहे त्यांनी मलाच मतदान केलं. म्हणजे हे तुम्हाला असं का सांगतो, भावनेला आणि आपल्या जो आणि आपला साधा स्वभाव याचा काय फरक पडतो हे आपल्या समोर मोदी आपले बळवंत भाऊ. मी तर असं म्हणेल की 50% स्वभावामुळे बळवंत भाऊची जी एक पद्धत आहे, त्यांच्यामध्ये जी माणुसकी आहे, मानवता आहे, कोणी का असो ना, विरोधक का असो ना, उलट त्यांच्या वतीने आम्हीच उमेदवारांना विरोध करत होतो. ते कधीही त्यांनी आक्रमक किंवा कोणत्याही विचित्र शब्दात त्यांनी उमेदवारावर टीका केली नाही. हा सुद्धा एक स्वभावाचा फरक पडतो हे मला तुम्हाला मुद्दाम सांगतो. एक सांगावं लागेल, आपण सोशल मीडियावर असतो. आज राहुल गांधी काय परिश्रम घेतात सांगायची गरज नाही. राहुल गांधीला आपण लाईक करतो, फॉरवर्ड करतो, त्यांचे सेंड करतो आणि मला असं वाटते की राहुल गांधी सगळ्यांच्या मनात आहे. सगळ्यांच्या म्हणजे पहा, जे काँग्रेस पक्षाचे नाही त्यांचे मनात आहेत. सगळेजण म्हणतात की एक बार राहुल जी को देश का प्राइम मिनिस्टर बनाना चाहिए. हा धागा पकडून मी तुम्हाला सांगतो की निदान राहुलजीच्या परिश्रमाकडे, राहुलजीची जी मेहनत आहे ती मेहनत आपण तिचा सन्मान आपण केला पाहिजे. महानगरपालिकेच्या स्थानिक निवडणुकामध्ये आपण राहुलजीकडे पाहून आपल्या उमेदवारासाठी काम केलं पाहिजे. आपल्या पक्षाचा जो जो उमेदवार आपल्या वार्डात राहील त्याच्यासाठी निदान राहुल गांधीचा सन्मान करून तरी तुम्ही त्यांचं प्रामाणिक काम.